राधानगरीतील जेनेसिस कॉलेजचे विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी समाजापुढे नवीन आदर्श देऊ केले आहे. समाजातील उपेक्षित असणाऱ्यांना त्यांच्या परिस्थितीमुळे सण साजरे करता येत नाहीत. त्यांना सण साजरे करता यावेत यासाठी या कॉलेजचे विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी स्वखर्चातून दीपावलीसाठी लागणारे सजावटीचे साहित्य, कपडे, जीव जीवनावश्यक वस्तू कातकरी आणि गोसावी समाजाला देऊ केल्या. समाजाच्या मुख्य प्रवाहातून वंचित असलेल्या या घटकापर्यंत सणासुदीच्या दिवशीचा आनंद पोहोचवणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असून ही आमची सामाजिक बांधिलकी असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
जेनेसिस कॉलेज राधानगरी आणि अभिजित ताशिते फाउंडेशन राधानगरी यांच्या माध्यमातून आम्ही आज कॉलेजच्या मुलांना घेऊन समाजापासून वंचित असणाऱ्या आणि ज्यांची दिवाळी खरोखर ते साजरी करू शकत नाहीत, तर अशा अ, घटकांना आम्ही दिवाळीचा अ, फराळासाठी लागणारं साहित्य तसेच दिवाळीसाठी लागणारे जे आकाशकंदील असतील, पणत्या असतील, अशा प्रकारचं साहित्य जे ते अफोर्ड करू शकत नाहीत, तर असं साहित्य आम्ही त्यांना दिलेलं आहे, जेणेकरून त्यांनी त्यांची ह्या वर्षीची दिवाळी आहे ही अ, आनंदाने साजरी करतील. आणि सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. आणि ह्या सगळ्यांची दिवाळी जशी चांगली होईल झालेली आहे तशी आपल्या सगळ्यांची दिवाळी चांगली होईल. अ, आणि ह्या कुटुंबाचं हास्य हेच जेनेसिस कॉलेजसाठी एक आन- आनंदाचं एक क्षण असेल.
लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.